वाव. आता दगड कशाला घेतला रे?
गाईला मारायला.
गाई तर गेली तिकडं आता. आली.
सोता हो.
तू भी सोता मेरे साथ में?
हाँ.
कुठे झोपलो आपण? म्हैसमाळ आहे ना?
हाँ.
सो मित्रांनो, आम्ही झोपलोय म्हैसमाळच्या डोंगरावर. तर तुम्ही पण या, व्हिजिट करा. ठीक आहे. आता आम्ही आमचा व्हिडिओ संपवतो. ठीक आहे, भेटा पुढच्या व्हिडिओला.
बेटा पुढच्या.
आमच्या व्हिडिओला
like करा.
अजून?
Subscribe करा.
अजून?
Share करा.
Share करा. Bye bye. Bye bye.
Bye.